Raj Thackeray यांच्यासोबतच्या शिवतीर्थावरील राजकीय भेटीनंतर Uddhav Thackeray मुंबईमधील आमदार आणि खासदारांची बैठक बोलावली आहे. तसंच या बैठकीनंतर राज्यभरातील जिल्हा प्रमुखांची सुद्धा बैठक होणार आहे. मुंबईतील आमदार आणि खासदारांची सकाळी अकरा वाजता ही बैठक होईल आणि त्यानंतर दुपारी एक वाजता राज्यातील जिल्हा प्रमुखांची बैठक होईल. मातोश्रीवरील या बैठकांमध्ये दसरा मेळाव्यासहितच मनसेसोबतच्या युतीबाबत सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात सुद्धा रणनीती ठरवली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती आपण साठी आपण जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडे. मनश्री, बंधू भेटीनंतरची आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक आहे. काल मनसेची सुद्धा बैठक झालेली आहे. आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडू शकतं? मनसे संदर्भातल्या युतीचा मुद्दा आहे, त्याचबरोबर दसरा मेळावा आहे, या सर्वंकष मुद्द्यांवर चर्चा होणार आहे का?
आपण बघितलं की काल मनसेची बैठक पार पडली आणि आज शिवसेना युबीटीची बैठक आहे. एकंदरीतच दोघी भावांच्या भेटीनंतर लागोपाठ या दोन्ही पक्षांच्या बैठका आपण बघतो आहोत. अर्थातच मनसेची बैठक जरी पूर्वनियोजित असली तरी सुद्धा शिवसेना युबीटीची बैठक पूर्वनियोजित नसल्याचं समजतंय. या बैठकीमध्ये म्हणजे आजच्या मातोश्रीवरच्या बैठकीमध्ये काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना बैठकीकरता बोलवण्यात आलेले आहे. यामध्ये जिल्हा प्रमुख असतील किंवा इतर पदाधिकारी असतील यांना सुद्धा बोलवणं पाठवण्यात आलेलं आहे. आणि अर्थातच दोन्ही पक्षांचे अजेंडे दोन्ही बैठकांमधले हे आपल्याला समान असल्याचं बघायला मिळत आहे. आगामी महापालिका निवडणुका, त्यात असणारी पक्षाची रणनीती, मतदार याद्या आणि सगळ्यात महत्त्वाचं सध्या सुरू असणाऱ्या वॉर्ड पुनर्रचनेवरच्या सूचना हरकतींवरची सुनावणी या संदर्भात प्रामुख्याने ही बैठक असेलच. मात्र सोबतच अर्थातच मनसे आणि Shivsena UBT या दोन्ही पक्षांच्या युती संदर्भात या पदाधिकाऱ्यांना काही सूचना दिल्या जात आहेत का पक्षप्रमुखांकडनं, ते बघणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यामुळे आज Uddhav Thackeray कदाचित आपल्या पदाधिकाऱ्यांशी काही चर्चा करू शकतात. राज ठाकरेंची जी काही भेट झाली त्यानंतर काही राजकीय चर्चा या दोन्ही पक्षांच्या अंतर्गत सुरू झालेल्या आहेत. आणि काल अतिशय स्पष्टपणे बाळा नांदगावकर जे मनसेचे नेते आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अर्थातच Uddhav Thackeray या Raj Thackeray यांच्या मातोश्रींना भेटायला गेले असले तरी सुद्धा दोन राजकीय नेते आहेत, त्यामुळे दहा मिनिटांची राजकीय चर्चा या दोन्ही भावांमध्ये झालेली आहे. इतकंच नाही तर हे दोन्ही भाऊ सकारात्मक आहेत युतीच्या दृष्टीने, त्याच्यामुळे या दोन्ही भावांमध्ये राजकीय चर्चा झाली तर त्यात काही फारसं नवल नाहीये. त्यामुळे हे यावर शिक्कामोर्तब झालेला आहे की उद्धव आणि Raj Thackeray यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे, राजकीय चर्चा झालेली आहे आणि त्यानंतर या राजकीय चर्चेनंतर अर्थातच या दोन्ही पक्षांच्या राजकीय बैठका अंतर्गत होत आहेत. त्याच्यामुळे या अंतर्गत बैठकांमधून सुद्धा आपल्याला बरंच काही समजू शकतं. युतीच्या दृष्टीने आगामी पावलं कशी टाकली जात आहेत, या दोन्ही पक्षांची रणनीती कशी असणार आहे हे बघणं महत्त्वाचं आहे.
अगदी
मात्र अर्थातच दोन्ही भावांच्या भेटीनंतर दोन्ही पक्षांच्या लागोपाठ बैठका होणं याला सुद्धा एक राजकीय वलय प्राप्त झालाय.
अगदी धन्यवाद मनश्री दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.